कसं कसं आपली रूपरेषा आहे मैदानाचं?
बैलगाडा शर्यत संघटनेचं शिवसेना पक्षाचं पहिलं अधिवेशन आपण भरवतोय श्रीनाथ केसरी या नावानं. आतापर्यंत इतिहासामध्ये 2-2.5 वर्षापाठीमागं आपण जे थारचं मैदान घेतलं त्यानंतर मला वाटत नाही की एवढं मोठ्या प्रमाणात कुठं मैदान झालेलं असावं. त्यानंतर खरोखर आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यापेक्षाही मोठं भव्य दिव्य असं आपण श्रीनाथ केसरीचं मैदान आयोजित केलेलं आहे. जे पोस्टर आपले बाहेर पडलेले आहेत, तुम्ही बघितलेले आहे, सगळे अपडेट बघितलेले आहेत. बक्षिसं कशा पद्धतीनं असणार, कशा पद्धतीनं मैदान होणार आहे, हे सगळ्या तुम्ही बक्षिसाचं स्वरूप सगळं बघितलेलं असेल सगळं. पण तिथं 9 तारीख जाहीर केलेलं आहे, फक्त ठिकाण या 2-4 दिवसामध्ये ठिकाण जाहीर होईल. जास्त करून तासगाव तालुक्यामध्ये, तासगाव शहराच्या लगत एखाद्या चांगलं मैदान बघून तिथं आपण मैदान आयोजित करण्याचा प्रयत्न करतोय. कारण आपल्या ह्या 3 फेऱ्याच्या मैदानाबरोबर दुसरं जे मैदान आहे, जो आपला उत्तर भाग आहे, सांगली जिल्हा असेल किंवा कोल्हापूर जिल्हा आहे, कर्नाटक असेल, ह्या भागामध्ये ज्या पद्धतीने आपल्या 3 फेऱ्याचं आपल्या इकडं जास्त प्रेक्षकांमध्ये आवड आहे, तशी त्या भागातील लोक प्रेक्षकांमध्ये जनरल मैदानाची जास्त प्रमाणात आवड आहे. अशी दोन्ही मैदाने एका ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आणि म्हणून आपण तासगाव हे ठिकाण निवडले की आपल्या लोकांना पण आणि तिकडच्या लोकांना पण हे सेंटर व्हावं, प्रेक्षकांची पण जास्त अडचण होऊ नये आणि शेतकऱ्यांची पण जास्त अडचण होऊ नये. म्हणून आपण ते जास्तीत जास्त प्रयत्न करतो की ते मैदान तिथले एखादं मिळावं आपल्याला. आपलं 3 फेऱ्याचं आणि जनरलचं मैदान असं तशी दोन्ही मैदानं एकाच दिवशी एकाच मैदानावर होणार आहेत. त्याचबरोबर श्वान स्पर्धा ह्या पण ग्रामीण भागातलाच खेळ आहे. शेतकऱ्यांच्याच घरामध्ये श्वान जास्तीत जास्त रेसचे पाळले जातात आणि स्पर्धेत उतरवले जातात. म्हणून आपण श्वानच्या स्पर्धा 3 फेऱ्याचं मैदान आणि जनरल मैदान अशी ही तिन्ही स्पर्धा एका ग्राउंडवर आपण एका दिवशी करणार आहोत.
दादा, श्रीनाथ केसरी हे मैदान घेण्यामागचं उद्दिष्ट काय असेल?
माझं पहिल्यापासून उद्देश एकच आहे. मी पहिल्या मैदानाला जरी बघितलं असेल माझं तर उद्देश एकच, गोवंश संवर्धन म्हणून जे आपण टॅगलाईन करून प्रत्येक आपल्या हँडवेल बाहेर काढतोय. मला वाटत नाही की आज हे माझं चौथं मैदान आहे. 2 वर्षामध्ये 4 मैदानं भरून आलेलं आहे. ह्याच्यापूर्वी कुणी भरवले असतील असं मला वाटत नाही. कारण 6 ॲव्हरेज प्रमाण जर बघितलं तर प्रत्येक 6 महिन्याला एक मैदान मी भरवलेलं आहे. जे आपलं 2 थारचं मैदान झालं, डबल थार द्यायला लागले आपल्याला, ते एक मैदान एप्रिल 2023 मध्ये झालं. त्यानंतर जनरलचं ट्रॅक्टरचं मैदान जवळजवळ 10 लाख रुपये किंमत होती त्या ट्रॅक्टरची, ते एक मैदान झालं. त्यानंतर थारचं जनरलचं एक मैदान झालं. आणि हे चौथं मैदान म्हणजे 2-2.25 वर्षात जवळजवळ चौथं मैदान आमचं फाउंडेशन असेल किंवा पक्ष असेल, पक्षाच्या वतीने हे आज आपण भरवतोय. आणि ह्याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की गोवंश संवर्धन झालं पाहिजे. पहिल्यापासून आज मी जर बऱ्याच गोष्टीतनं तुमचं प्रवेश फी, पुन्हा होणारा खर्च, ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर तुम्ही माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला समजते या बैलगाडी क्षेत्रातलं. तर होणारी प्रवेश फी आणि होणारा खर्च ह्याचा तळामेळ कुठं लागतोय आणि किती लागतोय हे तुम्हाला माहिती आहे. तर मग माझा ह्याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की गोवंश संवर्धन झालं पाहिजे. जे खरोखर ज्या गायीला आपण देवता म्हणून तिची पूजा करतो, जिला खरोखर तिची जागा देवघरामध्ये असते, ती कुठंतरी आपण ह्या जर स्पर्धेचं माध्यम जर सोडलं तर स्पर्धा जर आपली परवानगी मिळालीच नसती स्पर्धेला मधल्या काळामध्ये, तर ही बैल किंवा गाय आपल्याला 10-15 वर्षांतर चित्रात दाखवायला आली असती पुढच्या पिढीला. ज्या पद्धतीने आपण आज डायनासोर दाखवतो चित्रामध्ये, पण आज अशी गावं आमच्या जिल्ह्यात नाही, आमच्या तालुक्यात, पलूस कडेगाव तालुक्यामध्ये अशी मी 100 गावं दाखवू शकतोय जिथं की जे गाव 100% पाणस्थळ आहे, 100% ऊसाचं क्षेत्र आहे, गावातनं नदी गेलेली आहे, पण त्या गावामध्ये एक नाही तर दोन बैलजोडी आहे. ती फक्त सांभाळायला म्हणजे एक शो म्हणून घरात सांभाळले. आता बैलाची जी कामं होती जुन्या काळामध्ये ती सगळी अवजार करायला लागली, ट्रॅक्टर असतील, अजून अनेक प्रकार आहेत, गोष्टी आहेत, ती सगळी कामं अवजार करायला लागली. त्यामुळे गाई बैल वापर म्हणजे सांभाळायचा शेतकऱ्यांचा कल कमी आला. आणि ही बैलगाडी शर्यत ही एकच माध्यम आहे की पुन्हा बैल शेतकरी आपल्या दारात गाय बैल सांभाळतील, म्हणून जास्तीत जास्त ह्या स्पर्धेंना चालना देणं हाच माझा ह्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. ह्याच्या पाठीमागचा माझा उद्देश कुठलाही नाही. आज कुठलंही इलेक्शन नाही, कुठली निवडणूक नाही.